आज इंडिया आघाडीची चौथी बैठक राष्ट्रवादी कार्यालयामध्ये संपन्न झाली. मागच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे वेगवेगळ्या कमिट्या वेगवेगळ्या प्रकारचे समन्वय करण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला आणि तशा पद्धतीच्या समन्वयक समित्या, मग मीडिया वॉर रूम असेल, त्याच्याच पद्धतीने कॉर्डिनेटर कमिटी असेल, अशा प्रकारच्या सगळ्या कमिट्या आज निश्चित झाल्या. त्यांची कमिटीची नावंसुद्धा फायनल झालेली आहेत. साधारणतः वरच्या चर्चेमध्ये आम्ही अशी भूमिका ठरवली आहे, उद्या 12 मार्चला चव्हाण साहेबांची जयंती आहे. भव्य नायकाच्या असलेल्या चव्हाण साहेबांच्या स्मारकाच्या इथे इंडिया आघाडीची प्रमुख मंडळी सगळे येऊन त्यांना वंदन करतील आणि हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा जिल्हा सक्षमतेने कायम ठेवण्याचा तिथे निर्णय घेतील, तशा प्रकारची त्या ठिकाणी भूमिका घेतील. आणि हा एक उद्याचा आहे. 20 तारखेला निर्भय बनो अशा प्रकारचा जो कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये होतोय, त्यामध्ये वानखेडे आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे विचारवंत महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्यांनी लोकशाही टिकावी म्हणून अशा पद्धतीने लढा उभा केलेला आहे. तो कुठल्याही प्रकारचा पक्षविरहित लढा आहे आणि त्या लढ्याला सातारा जिल्ह्यामध्ये येत असताना ते जनजागृती लोकांमध्ये व्हावी, कशा पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये भाजपची रणनीती चाललेली आहे त्याचा ते सत्य परिस्थिती कथन करतात, पर्दाफाश करतात. त्यांची 20 तारखेला निर्भय बनो या असे जी सभा आहे त्या सभेच्या संदर्भातून काय करायचं याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. विशेषतः या सर्व गोष्टी घडत असताना तालुका वाईज आता आमच्या बैठका सुरू होतील, जेणेकरून त्या तालुक्यामध्ये असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी यांची एक वाक्यता यावी. आता कारण आजपर्यंत आम्ही एकमेकांच्या विरोधामध्येच जास्त लढलेलो आहोत, परंतु आता ही लढाई ही स्वातंत्र्याची, दुसरी लढाई लोकशाहीच्या जिवंतपणा ठेवण्याची लढाई आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन तालुका वाईज अशा प्रकारच्या समन्वय करणार आहोत. मग तिथे किती कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा आम्ही सुरुवातीची सुरुवात मन जुळवण्याची सर्व करणार आहोत आणि लोकांची तशी मानसिकता आहे सर्व कार्यकर्त्यांची आणि भविष्य काळामध्ये सुद्धा जात असताना नुसतं निवडणुकीपुरतीच ही इंडिया आघाडी राहणार नाही. येणाऱ्या भविष्यकाळातल्या सगळ्या कुठल्याही निवडणुका येतील ह्या आता एकत्रितपणे या सातारा जिल्ह्यातल्या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. अशा प्रकारचा सुतोवाच सुद्धा या बैठकीमध्ये झालेला आहे. याच व्यतिरिक्त या नंतर एक इंडिया आघाडीची वज्रमुठ याची सभा सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये घेण्याच्या बाबतीत मला निर्णय झालेला आहे. त्याची तारीख वरिष्ठांशी चर्चा करून निश्चित होईल, त्या वेळेला मग वज्रमुठ ही सभा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विषय आहे. विशेषतः सरकारी यंत्रणेचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये कधी नव्हता या सातारा जिल्ह्यामध्ये आपण अनुभवला होता. लोकशाहीच्या माध्यमातून विरोधक असो त्याच्या किंवा सत्तेमध्ये असले माणसं समन्वयकाने काम करायचे, पण आता आजकाल सत्तेचा उपयोग प्रचंड प्रमाणामध्ये विरोधकांना नामशेष करण्याचा किंवा त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय, कार्यकर्त्यांना अन्याय होतोय अशा प्रकारची भावना ही चर्चेतून बाहेर आलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा अन्याय निवडणुकीच्या अगोदर सुद्धा होऊ शकतो, विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न होऊ शकतो, अशा प्रकारचा सुद्धा कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आणि त्यावर लोकशाही माध्यमातून जर अशा प्रकारचा यंत्रणेचा गैरवापर करून निवडणुकीचा फंडा जिंकण्याचा कोण प्रयत्न करणार असो तर तिथे जाब विचारला जाईल. चुकीचं कोणी जर प्रशासकीय यंत्रणेने करण्याचा प्रयत्न केला तर तिथे आम्ही आवाज उठवू आणि ते आवाज उठवत असताना जर आम्ही त्याच्याविरुद्ध लढा सुद्धा तीव्र उभारू शकतो, अशा प्रकारचे सुद्धा आश्वासन आम्ही समन्वय समितीने आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीची चर्चा करून येत्या काही 2-4 दिवसामध्ये जिल्ह्याचे आमचे सगळे अध्यक्ष एकत्र बसतील आणि तालुका वाईज बैठका घेण्याच्या बाबतीमधला तारखा जाहीर करतील. तशा तारखा जाहीर झाल्या की मग ते बैठक करून मग आम्ही प्रचाराच्या सर्वातून सुरुवात करणार आहोत.
उमेदवार कोण असणार आहे, कुठल्या पक्षाचा असणार आहे?
कोण बोललं?
नाही.
उमेदवार इंडिया आघाडीचा असेल आणि तशा प्रकारे महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवाराची यादी ही वरिष्ठ पातळीवर चर्चा फायनल झाल्यानंतर तिथं जाहीर होईल. पण आम्ही असं ठरवलेलं आहे, उमेदवार कोण याच्यापेक्षा आम्हीच सगळे उमेदवार म्हणून काम करायची अशी भूमिका घेतलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उमेदवारावरून मतभेद होणार नाही. उमेदवार जाहीर केल्यानंतर त्याच्या पाठीमागं सक्षमतेने आम्ही सर्व काम करायचं आणि आपला जो अबाधित महाविकास आघाडीचा धर्मनिरपेक्षपणाची भूमिका चव्हाण साहेबाचा जिल्हा हा कायम तशा प्रकारचा ठेवायचा आमचा प्रयत्न राहील.
नाही नाही, पण हे अंतर्गत जे कुरबुरी चालू आहे, म्हणजे विरोध चालू आहे तुमच्या आघाडीमध्ये, म्हणजे उमेदवार विरोध, म्हणजे सारंग पाटलांना विरोध आहे, पाटणकरांचा विरोध आहे, मग ह्या कसं कसं तुम्ही आता कोणाला?
नाही, कुरबुऱ्या होत नसतात. मी हे बघा, असं आहे की प्रत्येक इच्छुक उमेदवार असतो किंवा कोणाचा कोणाला विरोध असतो हा तिथं बैठकीच्या पुरता मर्यादित असतो. ज्यावेळेला पक्षाचे निर्णय घेतले जातात त्यावेळेला तो निर्णय अबाधित ठेवून सगळेजण काम करत असतात.
कोणी काही भूमिका मांडली, ती भूमिका मांडली हा लोकशाहीचा त्यांचा स्वातंत्र्याचा विषय आहे. त्यांनी आता प्रत्येक वेळा उमेदवारीच्या वेळेला बरेच जण अशा उमेदवारीला विरोध करत असतात किंवा चर्चा करत असतात. चर्चा केली म्हणजे त्यांनी विरोध कायम केला असं नाही आणि अशी कुठल्याही प्रकारचा विरोध वगैरे त्या चर्चेत झालेला नाही. वर्तमानपत्रातूनच आम्ही ऐकलं. मला वाटलं की ती काय छुपा कॅमेरा तिथं कुठं होता मला माहीत नाही, परंतु वर्तमानपत्रामध्ये जरी ऐकलं तसं कुठेही अशा प्रकारची चर्चा झाली नाही. भूमिका मांडली, पाटणकरांनी सांगितलं की मला पण संधी द्यावी, अशी भूमिका मांडली म्हणून त्यांनी विरोध केला असं झालेलं नाही.
प्रत्येक वेळेला काय होतं की तुमची बैठक होता, तुमचे सगळे उमेदवारावर चर्चा होती, बाहेरचा उमेदवार तुमच्यावर लादला जातो, असं ह्या वेळेला होणार आहे?
नाही, आताच्या घडीपर्यंत अशा प्रकारची कुठली चर्चा झालेली नाही. आणि उमेदवारी डिक्लेअर करताना तुम्हाला नाव येईल ना. बाहेरचा उमेदवार म्हणजे मला कळलं नाही बाहेरचा उमेदवार आतापर्यंत कुठला बाहेरचा उमेदवार आला?
उदयन उदयन महाराजांना परत घेणार.
उदयन महाराजांना पुन्हा तुम्ही इकडे
अच्छा, तो बाहेरचा नाही, तो जिल्ह्यातला आहे.
भाजपमधले आहेत ना ते?
मला माहित नाही, पण आता भाजपने त्यांना तिकीट नाकारले का?
पक्षात आहेत की अजून?
नाही, मला तिकीट नाकारले असं तुमच्याकडून असं दिसून येतं की त्यांना तिकीट नाही म्हणताय म्हणून.
त्यांचा कुठं
नाही, नाही, आम्हाला अजून कळलेलं नाही की त्यांना तिकीट नाकारलंय का. आम्हाला जर कळतं त्यांचीच उमेदवारी फायनल होते म्हणून.
नाही, विलंब का लागला?
आता त्यांचा मी कसं सांगू शकतो, आमचं मी सांगू शकतो, आम्ही सांगतोय की समोरचा उमेदवार कोण येतो त्याच्यानंतर आमचा उमेदवार उतरवायचा.
जर उमेदवार जर डिक्लेअर झाले तर तुम्ही त्यांना मान्य करणार का?
कोणाच्या?
उदयनराजे.
कोणी देणे उमेदवार?
राष्ट्रवादीने डिक्लेअर जर
आता तुम्ही आमची उमेदवारी कशी डिक्लेअर करता?
नाही, जर तुमच्या प्रमुखांनी जर उमेदवारी
अशी कुठे चर्चा झाली नाही कालपर्यंत. आता मला कळतं की उमेदवारी त्यांना ते बाहेरून लागतात का काय, मग आम्हाला माहित नाही. आम्हाला तर कळलं की उमेदवार दोनच आहेत तिथं, महायुतीतून अजितदादा गटाकडून मिळाले तर नितीन पाटील आणि इथून भेटलं तर उदयनराजे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आता कोण त्यांच्याकडे कुठला उमेदवार लादला जातो का मला माहित नाही.
लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात?
हा,
तुम्हाला संधी मिळाली तर?
मी मागे सांगितलं होतं, मी कार्यकर्ता आहे, मी लढणार सैनिक आहे. जो आदेश येईल तो लढायचा, उमेदवार कोणी दिला तर लढायचा. त्यामुळे आपण उमेदवारीच्या बाबतीत मी मागणी केली नाही. कोणाचाही निर्णय होऊन द्या, आम्ही पुढे असणार आहे.
राष्ट्रवादीतनं दुसरं कोण कोण इच्छुक आहे?
राष्ट्रवादीने तुम्हाला नावं त्या दिवशीच सांगितले. तुमच्याकडे कुठला चौथा असेल तर मला सांगा गपचूप, मग मी ते पण शिकतो.
तुमच्याशिवाय परत एकदा नावं रिपीट करा सगळ्यांची नावं.
हा, नाही, श्रीनिवास पाटील आहेत, पाटणकर आहेत, अर्जुन माने आहेत आणि 3-4 लोकच आमच्याकडे इच्छुक आहेत. सारंग पाटीलांचं नाव आहे.
तुम्ही आहे का? तुम्ही
मी असं मी पहिलं माझं नाव सांगितलं नसतं, मग या सगळ्यांनी मला पाठिंबा देऊन टाकला आता करून माझी तिकीट पण डिक्लेअर झाली.
लगेच.
सरच हेलिकॉप्टरमध्ये नव्हतं.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं.
आजच्या बैठकीला
काही प्रवृत्ती जिल्ह्यातून घालवण्यासाठी मी तिथं राहिलेलो आहे.
पाटणचं कोणच नाही आजच्या बैठकीला.
कोणते?
पाटण.
नाही नाही, ही बैठक समन्वयकाची होती, नेत्यांची नव्हती, समन्वयकाची होती. त्यामध्ये मी आणि हे प्रमुख समन्वयक म्हणून आलेलो.
बाळासाहेब पाटील नाही
म्हणजे आता विशेष
काँग्रेसतर्फे ज्यांची नावं आहेत, राष्ट्रवादीकडून आता सारंग पाटील होते ना पाटणचे, ते पाटणचे नाहीत का? हां, नरेश देसाई पाटणचे आहेत.
मतदान पाटणमध्ये
शिंदे साहेब, आता फक्त राष्ट्रवादीच्या उमेदवारांची आपण चर्चा केली आहे 3 नावाची, परंतु काँग्रेसमधनं जर काही यदाकदाचित घडामोडी घडल्या तर काँग्रेसमधले जी 2 नावं समोर येतात, एक उदयसिंह पाटील आणि दुसरं पृथ्वीराज चव्हाण, त्यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
आम्ही सध्या एकच ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार निवडून येईल तो कुठला पक्ष काय होते ते वरिष्ठ नेते ठरवतील. जो नाव येईल त्याचं नाव घेऊन आपण काम करायचं. त्यामुळे आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उमेदवारीमध्ये पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा अंतर, कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही. उद्या पृथ्वीराज बाबांचं नाव आलं, उदयसिंह पाटलांचं आलं, श्रीनाथ पाटलांचं आलं, सारंग पाटलांचं आलं, सुनील मानेंचं आलं, पाटणकरांचं कोणाचंही नाव आलं तर आम्ही त्यांना घेऊन आपण काम करायचं अशी भूमिका आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फार मतभेद आहे किंवा जागे वाटपावरून कुठेही आहे असं काय अजिबात नाही. सगळं फायनल झालेलं आहे. फक्त यामध्ये आता वंचित आघाडी जी आहे त्यांच्याबद्दल एक समन्वय झाला तर मग लगेच जाहीर होईल.
राष्ट्रवादीत मत विभागण्याची काय धोका आहे का यावेळेला? तुमच्याकडे दोन गट आहेत म्हणून,
मला असं आहे, एक लक्षात, कुठे दोन गट आहेत राष्ट्रवादी?
म्हणजे अजितदादांचा एक आणि तुमचा आहे असं.
अजितदादा गट आहे आणि तुमचा.
तुम्हाला हे सांगू का, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक गटावर जाणार नाही, ही निवडणूक दोन विचारावर जाणार आहे. महायुती, महाविकास आघाडी. लोकांच्या मनामध्ये काय ह्याच्यावर निवडणूक होणार आहे. एका बाजूला सत्ता आहे, एका बाजूला अधिकार आहे, बाकी सगळी यंत्रणा आहे आणि एका बाजूला सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. लोकांनी ठरवायचं निवडणूक आहे. आणि सातारा जिल्ह्याचा आजपर्यंतचा इतिहास जो आहे तो लोक निवडणूक हातात घेतात. लोक आजपर्यंत काही सांगत नाही. लोक निवडणूक ज्यावेळेला हातात घेतात तेव्हा इतिहास बनतो. मला एवढा खात्री आहे की आम्ही जो कौल घेतो, आता मला सांगता येत नाही, मी कोणा असं म्हणत नाही, परंतु 2-2 4-4 वेळा सर्वे ज्यावेळेला एखादी यंत्रणा करते, सत्तेवाली यंत्रणा सुद्धा करते, त्यांच्यामध्ये जर कॉन्फिडन्स नसेल की उमेदवार हा निवडून येऊ शकतो, याचा अर्थ जनतेचा कौल त्यांना कळलेला आहे. आमचा विश्वास जनतेच्या कौलावर आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की निवडणूक होत असताना मतविभागण्यापेक्षा लोक काय निर्णय घेतात याच्यावर आहे. आणि लोकांनी तो जर निर्णय घ्यायचा ठरवला तर मग कोण कुठे गेलं याचा फरक पडत नाही. 100% तशा पद्धतीने तो निर्णय जनता घेईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे. फक्त आम्ही जनतेपर्यंत पोहोचलो पाहिजे.
त्यांच्याकडे मोदी की गॅरंटी आहे, तुमच्याकडे काय गॅरंटी आहे?
आमच्याकडे जनतेची गॅरंटी आहे.
मोदीची गॅरंटी आमच्याकडे नाही, आमच्याकडे जनतेची गॅरंटी आहे.
आता मनोज जरांगे पाटील यांच्या अनुषंगानं प्रत्येक गावातील मराठा तरुण लोकसभेला अर्ज भरण्यासाठी तयार आहेत. त्याचा काय तुमच्या ह्याला फटका बसेल काय?
आम्ही कशाला त्याच्याबद्दल सांगावं?
नाही.
त्यांनी फॉर्म भरायचे, त्यांनी निर्णय घ्यायचे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आणि जरांगे पाटलांना वाटत असेल की मराठा समाजाला फसवलं, अन्याय केला, तर त्यांनी अन्याय कोणीच फसवलं, अन्याय केला त्याच्याबद्दल त्यांनी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे.
शिंदेसाहेब, आमदार फोडण्याच्या बाबतीत शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, भाजप, तिघही आघाडीवर आहेत. रवींद्र वायकरांचा जो प्रकार घडला तसा प्रकार आपल्या बाबतीत झाला, आपल्यावरही वाशीमध्ये गुन्हा दाखल झाला होता. म्हणजे तुम्हाला त्रास देऊन तुम्हाला तिथं बोलवण्याचा प्रयत्न झाला होता का नाही?
झालेलं आहे.
हा?
माझे गुन्हे दाखल झाले, मी कोर्टामधून जामीन घेऊन बाहेर आहे. आता ही विचाराची लढाई आहे. प्रत्येकजण सरेंडर झालं तर जनतेचा आवाज कोणीतरी उठवायला पाहिजे ना. मग मी प्रामाणिक बोलतो, मी असं म्हणत नाही. मी तिकडे गेलो मग मला संधी मिळेल, मला पद मिळेल, मला कुठेतरी या ठिकाणी पुढे खासदार होईल, मी कुठली जबाबदारी मिळेल. परंतु ज्या विचाराच्या लढाईतून आपण पुढे चाललेलो आहोत, जनतेच्यासाठी आम्ही जर प्रतिनिधित्व करत असू तर जनतेसाठी प्रतिनिधित्व करताना त्यांच्यावर जर भविष्यात जे आपल्याला दिसतंय 2024 नंतर काय होणार आहे, निदान जनता तेवढी तर म्हणते की हे निष्ठेने कुठेतरी राहिले, प्रामाणिक राहिले, उद्या फळ मिळो ना मिळो पण नाव तर काढते, लढाई तर केली ह्या लोकांनी. म्हणजे या लोकशाहीच्या टिकवण्यासाठी ज्यांना ज्यांना लढाई करायला लागेल त्यांना करावी लागेल आणि त्याला परिणाम होणार ना, सत्तेचा उपयोग होणार म्हणजे होणार. रवींद्र वायकर का असेच गेलेत का प्रेमाने, मनापासून गेले का? असं आहे. शेवटी प्रत्येकाला
बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायचा एक जनतेचा, म्हणजे तुम्ही लोकांचा एक विषय काढला म्हणून आहे, जनतेची मागणी बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्या, मात्र तसं होताना दिसत नाही आणि त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर होण्याचा किती
लोकांच्या मना अनेक संघटनेने, अनेक संस्थेने या ठिकाणी आंदोलनं केली बॅलेट पेपरवर घ्यावं म्हणून. घेणार कोण? सरकार. जोपर्यंत पंतप्रधान मोदींच्या मनामध्ये येत नाही बॅलेटमध्ये जायचं तोपर्यंत काही होणार नाही. कालच निवडणूक आयोगाच्या एका प्रमुखांनी राजीनामा दिला, 2 वर्ष बाकी असताना, कारण काही सांगितलेलं नाही. आणि निवडणूक प्रतिनिधी निवड म्हणजे निवडणुकीचा जो आयुक्त निवडण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार आता कोणाकडे गेला आहे? पूर्वी काय होतं, न्यायाधीश ते असायचे, त्याच्यानंतर विरोधी पक्ष आणि सत्तेमधले पंतप्रधान. आता काय झालेलं आहे, आता तुम्ही न्यायमूर्तीला काढलेलं आहे आणि त्या खात्याचा मंत्री केला. 2 आणि 1 असं झाल्यानंतर काय आता अपेक्षा आहे? शेवटी जनतेने जर निर्णय घेतला तर बॅलेट पेपर पण चालेल, EVM machine पण चालेल. पण EVM मशीनमध्ये गडबड होते हा जनतेचा संशय आहे, नाही सगळ्या लोकांचा संशय आहे. त्या बाबतीमध्ये आता ज्यांच्याकडे मागायचं आहे त्यांच्यामध्ये तो न्याय मिळेल का नाही शंका आहे.
महायुती म्हणते 45+ होणार महाराष्ट्रात, तुमचं काय मत आहे? तुमचं किती प्लस होणार?
त्या 48 का म्हणले ना मला अजून कळलं नाही.
ते चार ठेवले असतं ना कुठे चार जागा महाविकास आघाडीला.
हा,
3 जागा.
त्यांचं म्हणणं असेल 4 सीटा महाविकास आघाडीच्या असतील.
त्या कोणत्या त्यांनी सांगायला पाहिजे. असं आहे,
नाही, सातारा जिल्ह्यामध्ये फक्त 7 घराणीच फक्त राजकारणामध्ये पुढे आहेत. म्हणजे वेडात मराठे वेडात ओढलेले 7. 7 म्हणजे कुठले? पाटील, चव्हाण, भोसले, पाटणकर, देसाई, शिंदे आणि गोरे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा उमेदवार का देत नाहीत?
शिंदे घराण्यात कधी आले?
अहो, महेश शिंदे आहे, शशिकांत शिंदे आहे, भोसले दोघं आहेत, पाटील आहेत.
अरे आम्ही
हा, मानेंना संधी कधी मिळणार? कांबळे गायकवाडला संधी कधी मिळणार? आमच्या कदमांना कधी संधी मिळणार?
मी आधी जगतापाला संधी द्यायची तयारी आहे माझी. उद्या त्यांनी सांगा मी उभा राहतो, मी लगेच देतो संधी.
म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार जर म्हणले, बाकीच्यांना संधी का नाही?
मी आजी जगतापांना संधी द्यायला तयार आहे, त्यांनी सांगा मी लगेच तयार आहे म्हणून.
त्या प्रश्नाचं उत्तर राहिलं की महाविकास आघाडी किती जाईल प्लस?
असं आहे की मला असं वाटतं 400 पार पृथ्वीराज बाबांनी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे त्यांचं आज काल एका भाजपच्या खासदारांनी स्टेटमेंट दिलं की आम्ही 2/3 बहुमताच्या वरती अपेक्षा का करतो 400 पारचं. ते एकदम बोलून गेले, पण ते सत्य बोलले, ते पृथ्वीराज बाबा बोलले. 400च्या वरती जाण्याचा उद्देश 2/3 मेजॉरिटी करणे आणि एका वेळा 2/3 मेजॉरिटी आली की ते म्हणतील त्याप्रमाणे कायदा आणायचा, ते म्हणतील त्याप्रमाणे मग घटना बदलायची, अशा प्रकारचा धोका आहे. आणि तो धोका लोकशाही जिवंत ठेवते असं दाखवून उपयोगात आणायचा असा तर होणार असेल तर त्याचा विचार जनतेने करावा. त्यासाठी त्यांना सर्वात जास्त अपेक्षा महाराष्ट्रातून आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्यासारख्या 40च्या वरती जागा मिळाल्या तर आपण ते उद्दिष्ट गाठू शकतो अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे. देशाचा विचार केला तर आज जर आम्ही बघितलंय तर देशामध्ये पंजाब सोडलं तर बाकीच्या ठिकाणी आम आदमी पक्षाबरोबर काँग्रेसची अलायन्स झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी अलायन्स समाजवादी पक्षाची झाली, बिहारला झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही जे प्रमुख राज्य आहेत ज्याच्यावर भाजपचा फार मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे भाजप 400 पारचं. हे अलायन्सला एकास एक जर लढाई झाली तर ते उद्दिष्ट त्यांचं साध्य होऊ शकत नाही. जर 40च्या वरती त्यांचं पारचं उद्दिष्ट असेल, त्यांना एवढं खात्री असेल, मग मला दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. एक प्रश्न असा आहे, मग त्यांना पक्ष फोडायची गरज का लागते अजून सुद्धा? तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही अजूनही लोक का फोडताय, हा एक प्रश्न.
दुसरा प्रश्न असा माझा आहे की हे सगळं केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर खात्री वाटत नाही, या संदर्भामध्ये त्यांनी जो काढलेला रिपोर्ट आहे, त्यांच्याकडे आलेला जो अहवाल आहे, त्या अहवालामध्ये आणि तुम्ही केलेले टीव्हीवर येतात जे अगोदर अहवाल येतात त्यामध्ये सुद्धा अद्यापही त्यांना 25-26च्या वरती जागा दाखवलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ सत्य त्यांना कळलेलं असल्यामुळे त्यामध्ये कशा पद्धतीने एक एक जागा आपल्याकडे करू शकता यासाठी त्यांचा चाललेला प्रयत्न आहे. परंतु आतापर्यंतच्या असलेल्या रिपोर्टमध्ये त्यांना एवढे 40 पार होत नाही ही सत्य परिस्थिती आहे, ही त्यांनी नाकारू नये. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे उलटं होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
शिंदे साहेब, कृष्णा खोऱ्याची चांगला अभ्यास आहे तुम्हाला. आता भर उन्हाळ्यात जिहे कठापूर योजनेतनं दोनदा पाणी नेलं तिकडे, कोरेगाव असू दे, खटाव, मानला, हे लिगली आहे का? म्हणजे
ते काय झालंय की खरं म्हटलं तर याच्यावर काय प्रांतिक वाद किंवा तालुका वाद होऊ नये अशी माझी इच्छा आहे. परंतु काही निर्णय घेताना त्याचे भविष्यात दुष्परिणाम काय होतील याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. निवडणुकीपुरता आश्वासनाची पूर्तता करणं आणि निवडणूक साध्य करून घेणं त्याला महत्त्व नसतं. माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये जो पाणी साठा आहे तो मुबलक आहे आणि त्या वाटपावरून जे काही आता नवीन योजना आलेल्या आहेत त्या योजनेची सत्य परिस्थिती जनतेला सांगणं गरजेचं आहे. जसं जे कटापूरची योजना 4 माली आहे, वाहत्या पाण्यावर तुम्ही पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा TMC पाणी तुमच्या कंट्रोल बंधारा तासगावच्या इथलं आहे, अर्धा TMC पाणी नेरमधल्या पाण्यामध्ये आहे आणि तुम्ही सांगोल्यापर्यंत पाणी देण्याचा प्रयत्न केला, त्याचं मागणी 7 TMC आहे. 4 मई योजनेमध्ये ते पाणी तुम्ही वाटप कसं करणार? मी एका अधिकाऱ्याला विचारलं, हा काय मी विरोध करतो असं नाही, उलट मिळालं तर चांगलं आहे. एका अधिकाऱ्याला विचारलं, बाबा हे कसं काय होणार आहे? नाही म्हणलं, हे भविष्यातलं एक पाळी आम्ही सोडू शकतो. बोला कशी? अर्धा TMC पाणी इथलं आणि अर्धा TMC पाणी. बोललं नेर तलाव मग अर्धा TMC खाली करून टाका. इथं मला वाटतं पुसेगावपासून अनेक पाण्याच्या योजना आहेत. काय असतं, अधिकारी जेव्हा रिपोर्ट लिहितो तो काय लिहितो? पहिलं आमच्याकडे असं होतं की होऊ शकत नाही, पाणी उपलब्ध नसल्यामुळे असं. आता उलटं होतंय, देता येऊ शकतं पण पाणी उपलब्ध झाल्यानंतर द्यायचं. आणि ह्यामुळे काय झालंय, सगळ्या योजना मंजूर केल्या आणि त्याला पाणी उपलब्ध करण्यासाठी 2 TMC पाणी गेलं. यातून वाद निर्माण व्हायला लागला. अगोदरच खंडाळा धोम मलकवडीचा वाद आपल्याला माहिती आहे, लोणंदचा वगैरे चालू आहे. आता ह्या नवीन वादामुळे काय होणार आहे, प्रत्येकजण जिसकी लाठी उसकी भैंस, हे पाणी घेऊन जायचा प्रयत्न करणार. मागे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार म्हणून पाणी नेलं गेलं, नंतर पंतप्रधान येणार म्हणून पाणी घेऊन गेले. नेण्याबद्दल वाद नाही, कारण तो पण दुष्काळी भाग आहे. मान खटावला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेमध्ये आपलं कुठलं दुमत नाही, पण त्यासाठी सरकार म्हणून त्यांनी नियोजन केलं पाहिजे आणि ते जनतेला सांगितलं पाहिजे.
जनतेमध्ये जी काय आता अस्वस्थता निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये कंट्रोल करण्याची आणि कधी नव्हतं एवढा या दुष्काळ हा फेब्रुवारीमध्ये पडलेला आहे. आता सातारा शहरालगतच्या भागामध्ये सुद्धा जर दुष्काळाची परिस्थिती होत असेल तर ते दुर्दैव आहे. याचा अर्थ खाली कुठल्या जिल्ह्याला सांगलीला पाणी सोडलं, ह्याला पाणी सोडलं, तुम्ही नियोजन करायला पाहिजे ना कशा पद्धतीने पाणी सोडताय. आणि तुम्ही, माझं तर आजही म्हणणं आहे की पिण्याच्या पाण्यासाठी सरसकट आता पाणी वापरलं पाहिजे आणि तसं जनतेला तुम्ही सांगायला पाहिजे. दुर्दैवाने कोणच सांगत नाही, ही दुर्दैव आहे. आज जर तुम्ही पाण्याचा जर साठा बघितला तर तुम्ही 4 महिने, उर्वरित 2 ते 3 महिने तुम्हाला पाणी किती लागणार आहे हा अभ्यास पाहिजे, पिण्याच्या पाणी किती लागणार ह्याचा अभ्यास पाहिजे. ह्याचा अभ्यास सोडला आणि मग मागणी येईल त्याप्रमाणे वाटप करायला लागलं तर परत हा असमतोलपणा होईल. आणि म्हणून महाड खटाव असेल, त्याप्रमाणे कोरेगाव असेल, सातारा जिल्हा असेल, सातारा असेल, या प्रकारचं परफेक्ट नियोजन करून भविष्यकाळामध्ये वाटचाल करायला सुरुवात केली. आणि आत्तासुद्धा मी प्रामाणिकपणाने बोलतोय की शेतीपेक्षा पहिलं प्राधान्य पिण्याच्या पाण्याला दिलं तर पुढचे 2-3 महिने त्या ठिकाणी चांगले जातील, नाहीतर अडचण निर्माण होईल अशी परिस्थिती सध्या आहे.
चल.
ती नाळ जी आहे ना ती सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेली आहे, तिथं जोडलेली आहे. त्यांना ही नाळ पोचवायची आहे म्हणून त्यांना केंद्रातले राज्यातले सगळे मंत्री बिंत्री सगळे यावर आणावं लागतात, सगळं करावं लागतं आहे. परंतु त्यांना किती प्रतिसाद मिळतोय तुम्हाला माहिती आहे. आज तुम्हाला सांगतो की ज्यांची नाळ जुळलेली आहे त्यांना प्रचार करायला फार त्रास होत नाही, ज्यांना जोडायची असते त्यांना त्रास होतोय. तरी सुद्धा आत्ता तुम्हाला मी सांगतो खात्रीपूर्वक की ज्यावेळेला हे जाहीर होईल, प्रचाराची आमची भूमिका जाहीर होईल, त्यावेळेला तुम्हाला वातावरण जिल्ह्यातलं बदललेलं पाहायला मिळेल.
ओके.
साहेबांनी चिंता व्यक्त केली.
होऊ शकते किंवा काय मी काय सांगू शकतो, पण हे काय विरोधातले जेवढी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्यांना हे करायचं, अडचणीत आणायचा हा प्रकार सर्वात सुरूच आहे आणि तो काही लपलेला नाही. तुम्ही या अधिकाराच्या माध्यमात तुम्ही नंतर कोर्टात ठरवू शकता की तुम्ही निर्दोष आहे का नाही, तोपर्यंत कारवाई होते.
निवड.
शब्दामध्ये या जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्याची ही निवडणूक आहे. 2024ची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. शेतकरी, कामगार, युवक, वेगवेगळ्या समाज घटकांना न्याय देण्याच्या संदर्भात ही निवडणूक आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्याप्रमाणे सत्तेचा वापर होतोय, लोकशाही धोक्यात आणलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर फक्त कॉर्पोरेट देश चालवला जातोय, तो कॉर्पोरेट देश सर्वसामान्य जनतेसाठी असावा या संदर्भातली निवडणूक असणार आहे आणि तशा प्रकारचे आमचे ते मुद्दे असणार आहेत.